Good morning. आज आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण बघू शकताय, आज सकाळची वेळ आहे ही आणि राधानगरी धरण थेंबे थेंबे तळे साच्याप्रमाणे हळूहळू पूर्ण भरत आहे. आज धरण सत्याहत्तर टक्केपेक्षा जास्त भरलेलं आहे आणि येत्या काही दिवसातच ते शंभर टक्के पूर्ण भरेल अशी आशा आहे. राधानगरीच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर चांगला असून रोज शंभर मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस होत आहे. त्यामुळे धरण लवकरात लवकर भरण्याची दाट शक्यता आहे.